मित्रांनो, या चहा प्यायला. कोण कोण येते बघा, इथं चहा प्यायला बसलोय आपण. इथं छोटीशी हॉटेल आहे, हे बघा. तर मी दाखवते तुम्हाला. हे बघा हॉटेल ही. हे बघा ताई, ते आपल्यासाठी चहा बनवत आहेत. बघताय का हो इकडं? चहा गोड बनवा, तुम्हाला माहिती आहे मला गोड चहा लागतोय. आणि चहा छान बनवा हा, चहा मस्त बनवते हे. तुम्हाला दाखवते मी इकडे थोडंसं 2 मिनटं बाहेर येऊन. बघा, हे ब्रिज नवीन नवीन ब्रिज तयार झाला. कोणतं? बुलेट ट्रेन, बुलेट ट्रेन याच्यासाठी हे ब्रिज तयार झालाय. तर मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, दिसतोय का नाही काय माहिती. या बाई दिसतोय. बघा, हा दिसला का? बुलेट ट्रेन जाण्यासाठी तुम्ही याला बघितलंय असेल मोबाईलला, याला त्याला आड आलेली आहे. त्यावेळी जाण्याचा रस्ता, त्यावेळी इथून जाण्याचा रस्ता. इथून वरती जायचं, वरती स्टेशन आहे मधी, तिथं मग तिथं आपल्याला ट्रेन लागल. बघा. हे. दिसलं का? तर कसं वाटलं मित्रांनो बघा, तुम्हाला छान छान पाठ दाखवते जिथं जाईल तिथं. तर आपण आलो होतो इकडं म्हणून म्हणलं चला एक मित्रांना पाठ पाहू. कुठे माहिती आहे काय? अणुशक्ती नगरला बुलेट ट्रेनचं वरतून पुलावून ब्रिजहून, तेव्हा ते ब्रिजहून आहे का मोठा ब्रिज तयार केला आहे. ब्रिजवर स्टेशन वगैरे, मग तिथं बुलेट ट्रेन जाणार. आणि खाली रोड आहे, हे रोड, खाली रोड जाण्याचा येण्याचा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ मोठा होईल शेवटपर्यंत बघा. चला बाय.